नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. हे बघा, मला संक्रांतीसाठी एका काकूंनी अशी स्क्रंचीची ऑर्डर दिलेली आहे. तर मी या प्रकारे ते आता पॅक करून ठेवलेलं आहे आणि हे मी कसं बनवलं ह्याचा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्याशी आता शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी मी असं सॅटिनचं कापड आणलेलं आहे. तर बघा, याच्यात दोन प्रकार असतात. तर मी एक ऐंशी रुपये मीटरनी हे मला मिळालेलं आहे. ह्याच्यापेक्षा एक कमी होतं, पण त्याचा कपडा खूपच थोडासा हलका होता, तर ते नाही मला बरोबर वाटलं. तर मग मी हा ऐंशी रुपये मीटरचा आहे ना तोच आणला. तर मी असे चार कलर आणलेले आहेत आणि ते मी अर्धा अर्धा मीटर घेतलेले आहे. साधारण अर्धा मीटरमध्ये ह्या स्क्रंचीज आठ किंवा नऊ होतात, शक्यतो सात आठ आणि नऊ जर एखाद्या वेळेस पन्हा चांगला असला मोठा तर नऊ पण होतात. पण कोच असतो कपड्यांमध्ये आणि मग तो कोच जर काढला तर सात ते आठ स्क्रंची आपल्या अर्धा मीटरमध्ये होतात. जर मी जे माप घेतलेलं आहे त्या मापात आता मी कट केले म्हणून तुम्हाला सांगते की माझे एखाद्या कापडामध्ये कमी निघाल्यात, एखाद जास्त निघाल्यात. तर या प्रकारे मी आता एकदा सर्व कट करून घेतलेले आहे सोबतच, आणि त्याची रुंदी घेतलेली आहे चार इंच आणि उंची मी त्याची तेवीस इंच घेतलेली आहे. चार आणि तेवीस असे मी हे सगळे एकाच मापाचे कट करून घेतलेले आहे आणि आता याला मी सोबतच सगळे स्टिच करून घेणार आहे. तर मशीनवरती मला नाही दाखवता येणार, कारण माझ्याकडे स्टँड नाही ना, त्यामुळे मी मशीनवरचं स्टिचिंग नाही दाखवू शकत. पण मी तुम्हाला सांगते की मी हे कसं स्टिच केलेलं आहे. एकदा आहे ना, ही दोन्ही बाजू आहे ज्या पकडायच्या आणि ह्या स्टिच करायच्या उलट्या साईडनी, आणि मग ह्या शिलाईला बरोबर असं मधोमध ठेवायचं आणि मग जो आतला जो पदर आहे तो असा या प्रकारे फोल्ड करायचा, व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा, शिलाईमध्ये तो आला नाही पाहिजे. आणि हा जो खालचा पदर आहे तो त्याच्यावरती ठेवून आणि मग तिथे त्याला स्टिच करायचे. ह्या प्रकारे असं इथं स्टिच करायचं, थोडंसं इथपर्यंत यायचं आणि मग काय करायचं, जो आतला दुमडलेला जो क पदर होता आपण तर तो असा बाहेर खेचायचा, त्याला ओढायचं, थोडं थोडं ओढायचं आतमध्ये घालून आणि परत थोडीशी तिथे एक स्टिच करायचं, शिलाई मारायची, परत त्याला थोडंसं मागे ओढायचं आणि परत थोडंसं स्टिच करायचं. असं करत करत आपण जिथून सुरुवात केली होती ना तिथपर्यंत यायचं आणि थोडंसं अंतर ठेवायचं, दोन्ही शिलाईच्या मध्ये थोडंसं तोंड ठेवायचं मोकळं, जिथून आपल्याला ते बाहेर काढायचं आहे, जिथून आपण त्याला सरळ करणार आहोत. तुम्ही एखाद्या कशाच्या पेनाच्या वगैरे दामनाच्या वगैरे साहाय्याने ते बाहेर काढू शकता. मी आता हे हातानेच काढते, निघतं ते इझिली, काही अवघड नाही. तर या प्रकारे आता मी हे असं ओपन करायचे. तर हे सगळं ओपन करून घ्यायचं आणि मग आपण याच्यात इलास्टिक होणार आहोत, ते पण मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर ऑर्डर घ्यायला आहे ना, तर माझ्याकडे पहिले थोडंसं कापड होतं ज्याचे मी एकदा स्क्रंची शिवून बघितल्या आणि मग तर आपण थोडंसं एक सॅम्पल बनवून आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला वगैरे असं टाकू शकतो. तर हे बघा, आता हे सरळ करून घेतलं आणि इथं ही ओपन जी साईड आहे त्यातून आपण त्यात इलास्टिक टाकणार आहोत. तर हे बघा, आता मी पूर्ण सगळे स्टिच करून घेतलेले आहे आणि आता या प्रकारे मी सगळे एकदा ओपन करून घेणार आहे. तर मी असंच केलं होतं की माझे स्क्रंचीचे थोडे सॅम्पल बनवले आणि ते मी व्हॉट्सअप ग्रुप म्हणजे दोन तीन ग्रुप आहेत, ग्रुपवर टाकले, स्टेटसला टाकले आणि मग त्यातूनच ही ऑर्डर मला मिळाली. तर त्या काकूंनी मला बनवायला सांगितली, त्यांना तीन डझन पाहिजे होते. तर मग त्या मला म्हणाल्या की मला तीन डझन दे म्हणून. तर आता हे बघा, या प्रकारे आता मी इलास्टिक घेतलेलं आहे. तर इलास्टिक बघा, ह्याची उंची घेतलेली आहे मी साडेसहा इंच लांबीचं असं इलास्टिक घेतलेलं आहे. आणि आता त्याला एक मोठी सेफ्टी पिन घ्यायची, त्यात ते रबर लावायचं आणि या प्रकारे आपण त्याला त्यातून ते घालणार आहोत. तर इकडची साईड इलास्टिकची हातामध्ये पकडून ठेवायची आणि मग इकडून घालायचं, नाहीतर इलास्टिक आतमध्ये जाऊ शकतं. तर या प्रकारे दुसऱ्या साईडने आपण पिन काढायची आणि मग पिन काढून घ्यायची आणि इथे एक आपल्याला गाठ मारायची आहे. तर व्यवस्थित अशी गाठ पॅक अशी गाठ मारून घ्यायची, थोडंसं हळूहळू करून. आणि हे बघा, आणि हे आतमध्ये घालायचं. आता जी ही ओपन बाजू आहे ना, ही आपण स्टिच करायची इथे. तर एकदा मी पूर्ण याच्यामध्ये इलास्टिक ओवून घेणार आणि मग नंतर प्रत्येकाचा दोरा वेगवेगळा असतो, तर तो दोरा मशीनला लावून आणि मग सगळ्यांची ते राहिलेली ओपन जागा तेवढी स्टिच करून घेणार. खूप सोपं आहे स्क्रंची बनवायला, काही अवघड नाही. तर तुम्ही या प्रकारे बनवू शकता आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला, स्टेटसला, जर तुमचं इंस्टाग्राम असेल तर इंस्टाग्रामला पण तुम्ही हे याचे फोटोज, व्हिडिओज वगैरे तुम्ही टाकू शकता. तर नक्कीच तुम्हाला पण ऑर्डर मिळेल. आता संक्रांतीसाठी हे असे छोटे छोटे वांतर आपल्याला सगळ्यांनाच पाहिजे असतात. तर स्क्रंची आहे, कॉईन पाऊच आहे, छोटे छोटे पर्स आहे, तर ह्यासारखे तुम्ही थोडंसं सॅम्पल बनवून आणि आपल्या ग्रुपवर टाकून दिलं तर नक्कीच ऑर्डर मिळायला मदत होईल. आता या प्रकारे मी आता हे सगळे एकदा करून घेणार.
बघा इथे अशी गाठ मारायची, पॅक गाठ मारायची, किंवा तुम्ही इथं याला स्टिच पण करू शकता मशीनवरती. थोडंसं स्टिच करून घेतलं तरीही चालेल, गाठ नाही मारली तरीही चालते. तर या प्रकारे आता सगळं झाले बघा, माझे तयार करून झालेले आहेत आणि आता हे मी पॅकिंग केले. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी असेच छान छान आयडियाज मी घेऊन येत राहील, तर त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तरी बघा स्क्रंची माझ्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि आता ही मी एक एक डझन पॅक करणार आहेत एका पॅकेटमध्ये. आता प्रत्येक कलरची मी दोन दोन स्क्रंची याच्यामध्ये ठेवणार आहेत आणि या प्रकारे एक डझनचं पॅकेट तयार करून घेते. तर बघा तुम्ही ही ट्राय करू शकता या प्रकारे आणि ऑर्डर तुम्हालाही नक्की मिळेल. इथे माझा मुलगा पण मला मदत करतोय, तो पण म्हणाला की मम्मी मी पण त्याच्या मी पण तुझ्या मदत करतो, हेल्प करतो, तर तो पण मला मदत करतोय. छोट्या छोट्या मुलांना तर हे असं खूपच आवडतं. आता स्टॅपलरने इथे आपण त्याला पॅक करणार आहोत आणि या प्रकारे पॅकिंग करून आपण त्यांना देणार आहोत. आता हे इथल्या इथं जवळच द्यायचं म्हणून असं पॅक केलेलं आहे. जर बाहेर कुठे द्यायचं असतं तर त्याची पॅकिंग वेगळी करावी लागेल. तर या प्रकारे अशी माझी ही तीन डझन स्क्रंचीची ऑर्डर बनवून तयार झालेली आहे. आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
या प्रकारे असं व्यवस्थित एकदा मोजून घेते. कमी जास्त व्हायला नको, उलटं एखाद्या वेळेस कमी जायला नको, जास्त गेलं तर नाही पण कमी जायला नको, म्हणून एकदा मी परत मोजून घेतलं.